महाबळेश्वर तालुक्यातील अहीर गावी नवलाई केदारनाथ महिला मंडळ अहिर यांच्या वतीने हळदी कुंकू तसेच गावातील ज्येष्ठ नागरिकांचा सत्कार कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. हा कार्यक्रम नवलाई केदारनाथ मंदिर येथे मोठ्या उत्साहात पार पडला. मंडळाचे पदाधिकारी, सभासद, हितचिंतक मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. या कार्यक्रमाचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी संतोष मालुसरे यांनी.
नमस्कार, मी आहे संतोष मालुसरे. सध्या मी आहे महाबळेश्वर तालुक्यातील अहीर गावी. या ठिकाणी नवलाई केदारनाथ महिला मंडळाच्या वतीनं या ठिकाणी जे ज्येष्ठ नागरिक आहेत या गावातील, ते जवळजवळ साठ ते सत्तर ज्येष्ठ नागरिकांचा त्यांच्यातर्फे या ठिकाणी आज सन्मान केला जाणार आहे. त्याचप्रमाणे महिलांसाठी आपण पाहू शकता त्यांनी हळदी कुंकवाचा कार्यक्रम अतिशय चांगल्या पद्धतीने पाडलाय आणि खरोखर तर आपण म्हणतो महिला वर्ग हा पुढे गेला पाहिजे, त्यासाठी या ठिकाणी अहीर गावचे सर्व पुरुष मंडळ असतील, ग्रामस्थ मंडळ असतील, त्याचप्रमाणे या महिला मंडळ आहेत, आपण त्यांच्याशी बोलणार आहे. कशा पद्धतीने या कार्यक्रमाचा एक काय हेतू आहे आणि कशा पद्धतीने ज्येष्ठ नागरिकांचा आपण सन्मान करताय, महिला मंडळातर्फे करताय, एक अभिन अभिमानास्पद गोष्ट आहे. काय सांगाल आपण पुढे?
आमच्या या महिला मंडळाची स्थापना दोन हजार बावीसमध्ये झालेली आहे. यात आमचे अकरा पदाधिकारी आहेत व इतर सदस्य आणि इतर आमच्या गावातील काही पुरुष मंडळी यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही ही संस्था चालवतो आहे. गेल्या वर्षीपासून आम्ही हळदी कुं कुंकूचा कार्यक्रम सुरू केला आहे. यावर्षी आम्ही अजून एक नवीन उपक्रम म्हणजे ज्येष्ठ नागरिकांचा सत्कार चालू केले आहे. याच्या व्यतिरिक्त इतर पुढील वर्ष आम्ही अजून काही काही नवीन उपक्रम ह्यावेळी करणार आहोत.
आपण काय सांगाल, कशा पद्धतीने हा कार्यक्रम करताय? महिलांना अतिशय चांगल्या पद्धतीने आपल्याला रिस्पॉन्स मिळतोय. बघायला गेलं तर आजकाल महिला एकत्र येणं खूप अवघड असतं. जसं आपण पुरुषांचे कार्यक्रम करतो, परंतु महिला हे जवळ येणं खूप अवघड असतं. आपण चांगल्या पद्धतीने हा कार्यक्रम करताय, काय सांगाल आपण आपलं?
महिलांसाठी आपण म्हणजे एकत्रीकरण एक म्हणजे एकत्र महिला सगळ्या आल्या पाहिजेत. मग वेगवेगळे आपण कार्यक्रम करतो. एकत्र दर महिना दहा तारखेला मासिक मिटिंग घेतो. तिथे आपला कार्यक्रम म्हणजे काय ठरवतो, वर्षातली काय असेल वार्षिक वर्गणी, मासिक वर्गणी सगळी जमा करतो, मिटिंग घेतो आणि आपल्या गावात काही वेगवेगळ्या समस्या असतील त्याचं हे करून घेतो.
तर निश्चितच आपण पाहू शकता कोयना विभागातील हे अहीर गाव खूप मोठं आहे. सर्वात मोठं मतदानच्या हिशोबाने असेल तर हे गाव गाव मोठं आहे. सामाजिक शैक्षणिक कामामध्ये अग्रेसर असलेला हा गाव आहे. निश्चितच महाराष्ट्र राज्याचे एक मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे यांचं हे आजोळ आहे आणि या आजोळामध्ये या महिला अतिशय चांगल्या जोशाने काम करतात. हा हळदी कुंकवाचा कार्यक्रम होतोय, ज्येष्ठ नागरिकांचा सन्मान महिलांच्या वतीने होतोय, आपलं मत?
महिलांच्या वतीने करण्याचं कारण असं की गावातील सर्व महिला एक स्वतःचं काम वगैरे मागं एकत्र येऊन त्यांच्या मनातली शंका वगैरे एकत्र पार पाडण्यासाठी किंवा त्यांना एक त्यांच्या का दररोज सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत कामात व्यतिरिक्त एक त्यांचं मनोरंजन, एक त्यांची एकमेकींशी गप्पा गोष्टी करण्यासाठी हा हळदी कुंकवाचा कार्यक्रम आहे. त्याचबरोबर त्यांना एकमेकींची ओळख. आता आम्ही काही म्हणजे हर मंथली भेटत नाही, पण एक वर्षातून एकदा एकत्र महिला येऊन मंदिरामध्ये मिळतो, तर त्यांना एकमेकींची, वयस्कर महिला त्यांचे वयामानानुसार त्यांचे अनुभव आता नवीन पिढीला त्या देतात. त्यातून महिलांना अजून नवीन नवीन पुढचा आपण काय करू शकतो, गावासाठी काय विकासासाठी अजून काय काय कार्यक्रम राबवू शकतो, त्याची प्रेरणा देतात. त्यामुळे हा हळदी कुंकवाचा कार्यक्रम सेलिब्रेशन असतो.
तर निश्चितच पाहू शकता आपण आहे गावच्या महिलांनी जसं काम करत आहे तोच तोच कोयना सुरक्षित आदिवासी विभागातील अ, सर्व महिलांनी हा आदर्श घेतला पाहिजे आणि प्रत्येक गावात मात्र असेच कार्यक्रम झाले पाहिजेत. कॅमेरामन संजय मालुसरे, मी Santosh Malusare, V M news, Ahir.